पुसद शहरात नगर परिषद मार्फत बनविलेले रस्ते निकृष्ट दर्जाचे, मुख्याधिकारी साहेब मात्र यावर गप्प. पुसद शहरात वेगवेगळ्या ठिकाणी नवीन रस्ते बनविण्याचे काम सुरू आहे. काही रस्ते बनून तयार झाले तर काही रस्ते मात्र अद्यापही बनविणे सुरू आहे. परंतु सदर रस्ते हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे बनविण्यात येत आहे. रस्ते बनविल्यानंतर काही महिन्यातच रस्ते खराब होत आहे. या बाबीकडे मात्र मुख्याधिकारी साहेब नगर परिषद पुसद हे दुर्लक्ष करून बसले आहे. याचेच एक उदाहरण म्हणजे शहरातील सुभाष चौक ते गांधी चौक यामधील बनविलेला सिमेंट रस्ता. हा रस्ता बनविल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच खराब झाला आहे. सदर सिमेंट रस्ता हा पी के जाधव कन्स्ट्रक्शन कंपनीतर्फे एकूण रक्कम रुपये तीन कोटी चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न रुपयामध्ये बनविण्यात आला आहे. परंतु सदर सव्वा तीन कोटीचा रस्ता हा अवघ्या काही महिन्यातच खराब झाला आहे. सदर सिमेंट रस्त्यातील गिट्टी बाहेर आली असून रस्त्याला गड्डे पडले आहे. यावरून सदर रस्त्याचे काम हे किती निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे हे लक्षात येते. नगर परिषद पुसदमध्ये फक्त टेंडर मॅनेज करणे, टक्केवारी घेऊन काम वाटून देणे, आपल्या जवळच्या माणसाला ठेके देणे, कामे देणे आणि काम देताना जास्तीत जास्त किती टक्के घेता येईल याकडे जास्त लक्ष दिल्या जाते. टक्केवारी घेऊन काम दिल्यानंतर सदर काम हे कितीही निकृष्ट दर्जाचे झाले तरी त्याकडे कोणताही अधिकारी लक्ष द्यायला तयार नसतो आणि मुख्याधिकारी साहेब तर फक्त आपल्या कॅबिनमध्ये सर्व परिस्थिती माहीत असताना बघ्याची भूमिका घेऊन बसले आहेत. यात विशेष बाब म्हणजे पुसद शहरातील नवीन रस्त्याचा कंत्राट कुणालाही मिळो, त्या रस्त्यावर एकच ठेकेदार काम करताना दिसतो ही मात्र आश्चर्याची बाब आहे. सदर सुभाष चौक ते गांधी चौक मधील बनविलेला सिमेंट रस्ता हा कोणत्या अभियंत्याच्या देखरेखीखाली झाला आहे? संबंधित रस्ता हा क्वालिटी कंट्रोल विभागाकडून तपासून घेण्यात यावा. तसेच संबंधित रस्त्याची चौकशी करून सदर कंत्राटदार व कंपनीला नेहमी करिता काळ्या यादीत त्याचे नाव टाकण्यात यावे अशी जनतेकडून मागणी करण्यात येत आहे. तसेच सदर रस्त्याबाबत नगर परिषद पुसद यांच्याकडे तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. परंतु अद्याप पावेतो सदर तक्रारीवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आता यापुढे मुख्याधिकारी साहेब काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.